उद्याचे उज्ज्वल भविष्य असणारी पिढी सुसंस्कृत व्हावी व त्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून कायमची आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अशा गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना प्रेरणा देण्याचे काम करणार आहे, असे प्रतिपादन शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव बाबर यांनी केले आहे. उडतरे, तालुका वाई येथील बाळासाहेब पवार हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी घेण्यात आलेल्या प्रतिष्ठानच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शिक्षणप्रेमी श्री प्रताप पवार, सरपंच अर्चनाताई पवार, मुख्याध्यापक दादासो बनसोडे, कांतीलाल पवार, दिलीप बाबर, अरविंद शिंगटे, प्रवीण बाबर, विजय जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यालयातील विशेष प्रावीण्य मिळवलेले खेळाडू व इतर स्पर्धेत यशस्वी झालेल्या एकूण 15 विद्यार्थ्यांना शाल, श्रीफळ तसेच सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रताप पवार बोलताना म्हणाले, शिवप्रेरणा प्रतिष्ठानमुळेच नक्कीच विद्यार्थ्यांना मोलाचा आधार मिळणार असून त्यांचे काम अजून मोठे होईल. त्यांच्या सर्व सदस्यांचे मनापासून कौतुक आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्रवीण पवार, सचिव विष्णू बाबर, संतोष बाबर, विपिन पवार, बापू वाघ, प्रशांत गुजर, सर्व शिक्षक स्टाफ यांच्यासह उडतरे, सर्जापूर, खडकी, विरमाडे, कळंबे गावातील ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक दादासो बनसोडे यांनी तर सूत्रसंचालन व आभार सचिन मोरे यांनी मानले.
व आपल्या विद्यालयातील सर्व आदरणीय गुरुजन आणि समोर बसलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आपल्या स्वातंत्र्यदिनी विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व माझे दोन शब्द व्यक्त करतो, ते आपण ध्यानपूर्वक ऐकावे अशी विनंती करतो. प्रोत्साहनाची पाठीवर टाकलेली थाप भविष्यातील मोठ्या यशासाठी मोलाची ठरते. बालवयातच यश संपादन करण्यासाठी प्रोत्साहन मिळाल्यास भविष्यात नक्कीच मोठे यश संपादन करण्यास प्रेरणा देऊन जाते. शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रात उत्तुंग यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी शिवप्रेरणा प्रतिष्ठानतर्फे हार्दिक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो. आज तुम्ही जे यश मिळवले आहे ती फक्त सुरुवात आहे. यानंतर तुमच्यासमोर अनेक संधी येतील. त्या संधीचा पुरेपूर उपयोग करा आणि भविष्यात अत्यंत चांगले यश मिळवत राहा. तुमच्या मनात जे काही चांगले करण्याचे ध्येय असेल ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. थोरा मोठ्यांची मी कसा घडलो याबाबतची आत्मचरित्रे वाचा, जसे की माझ्या वाचनात आलेल्या IPS अधिकारी माननीय विश्वास नांगरे पाटील व किरण बेदी. विद्यार्थी मित्रांनो, किरण बेदी या तुमच्या वयात असताना त्यांचे हायस्कूल त्यांच्या घरापासून 14 किलोमीटर दूर होते. त्या घरापासून शाळेपर्यंत व शाळेपासून घरापर्यंत पळत जायच्या. त्यांच्या या कठोर परिश्रमामुळे त्या भारताच्या पहिल्या महिला पोलीस अधिकारी झाल्या.
त्यानंतर त्यांनी आपल्या आयुष्यात कधीही मागे वळून पाहिले नाही. त्यांनी आपल्या आयुष्यात यशाची अनेक शिखरे पादाक्रांत केली, जसे की त्या पुढे जाऊन भारताच्या राजदूत झाल्या. त्यांनी त्यांच्या नोकरीच्या कार्यकाळात आपल्या कर्तव्यात कधीही कसलीही कसूर केली नाही. त्यावेळच्या त्यांच्या दिल्लीतील नोकरीच्या कालावधीत भारताच्या पंतप्रधान माननीय इंदिरा गांधी यांची नो पार्किंग क्षेत्रात लावलेली त्यांची गाडी क्रेनने उचलून पार्किंग क्षेत्रात लावली. त्यांच्या या धाडसाबद्दल माननीय इंदिरा गांधी यांनी त्यांना त्यांचे घरी बोलवून त्यांचे खास असे कौतुक केले. असो, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही करावायचे आहे ते ध्येय निश्चित करा आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत करा, कठोर साधना करा, मग पहा यश तुमचेच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ध्येय गाठण्यात आमच्या परिस्थितीमुळे आम्हास यश मिळवता आले नाही असे म्हणत बसू नका. या बाबतीत मी तुम्हाला माननीय विश्वास नांगरे पाटील यांच्या आत्मचरित्रातील एका मुलीची गोष्ट सांगेन. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ती वर्तमानपत्रात वाचली असेल. स्मशानभूमीत काम करणाऱ्या माणसाची ती मुलगी. परिस्थिती इतकी बिकट होती तरीही ती आपल्या ध्येयापासून अजिबात विचलित न होता रात्र रात्र ती स्मशानभूमीतील विस्तवासमोर बसून अभ्यास करत राहायची. या तिच्या कठोर परिश्रमामुळे माननीय विश्वास नांगरे पाटील ज्यावेळी तिच्या गुणगौरव सोहळ्यात भेटले तेव्हा त्यांनी तिला विचारले, बाळ तुला पुढे जाऊन काय करायचे आहे? त्यावेळी त्या मुलीने बाणेदारपणे दिलेले उत्तर पहा. सर, मला पुढे जाऊन तुमच्यासारखे IPS अधिकारी व्हायचे आहे. अर्थात पुढे तिच्या प्रयत्नांना वाट मिळत गेली व ती पुढे मोठी IPS अधिकारी झाली. असो, तुम्ही सुद्धा तुमचे ध्येय निश्चित करा, ते गाठण्यासाठी कठोर परिश्रम करा. मग सोहळा आपल्यासाठी खूप आनंदाचा व उत्साहाचा क्षण आहे. या गुणगौरव सोहळ्यात शैक्षणिक क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जाणार आहे. हे खूप महत्त्वाचे वस्तुत्य आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर, गुरुजन, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज ज्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला आहे त्या सर्वांचे खूप अभिनंदन. तुम्ही सर्वांनी जिद्दीने आणि चिकाटीने शिक्षण घेऊन चांगले यश संपादन केले आहे. तुमच्या या यशात तुमचे गुरुजन, मार्गदर्शक आणि आई वडील यांची खूप मोठी मोलाची भूमिका आहे. त्यांचे हे अभिनंदन.
शिक्षण हे माणसाला सक्षम बनवते. शिक्षणामुळे आपणास योग्य अयोग्यातील फरक समजतो. शिक्षणामुळे आपण आपल्या पायावर उभे राहू शकतो. म्हणूनच शिक्षण घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले मान्यवर, तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा आहात. तुम्ही नेहमी त्यांना मार्गदर्शन करावं, त्यांना योग्य दिशा दाखवा. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक विजेती दिव्या देशमुख या मराठमोळ्या फक्त 19 वर्ष वय असणाऱ्या मुलीने विश्वविजेतेपद जिंकून भारतीय बुद्धिमत्तेची झलक साऱ्या जगाला दाखवून दिली आहे. आत्मविश्वास, चिकाटी, संयम आणि अपार बुद्धिमत्तेच्या जोरावर तिने हे यश खेचून आणले आहे. या तिच्या अद्वितीय कामगिरीबद्दल शासनाने यथोचित गौरव करून रुपये 3 कोटीचे बक्षीस दिले आहे. दिव्या, भारताला तुझा अभिमान आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर आपल्याला अशीच एक आशादायी व प्रेरणादायी चित्र डोळ्यासमोर उभी राहणारी घटना सांगतो. आपल्या विद्यालयातील माननीय सोनावणे सर यांनी मला किसनवीर कारखान्यावरील खेळांच्या स्पर्धा पाहण्यास येण्यासाठी आग्रह केला. तेव्हा त्या स्पर्धा पाहण्यास गेलो असता आपल्या विद्यालयातील मुलामुलींच्या स्पर्धा पाहून खूप अभिमान वाटला. बहुतेक मुलामुलींनी चांगल्या पद्धतीने खेळात यश मिळवले होते आणि विशेष करून अंजली अंकुश कदम या विद्यार्थिनीने जिल्हास्तरीय स्पर्धेत अतिशय उत्कृष्ट खेळ करत विजय संपादन केला व आज तिने राज्यस्तरीय जुडो स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवले आहे. तिने आपल्या विद्यालयाचे, आईवडिलांचे व आपल्या गावचे नाव उज्ज्वल केले आहे आणि पुढेही करेल असा विश्वास वाटतो. या तिच्या यशाबद्दल तिचे व तिला मार्गदर्शन करणाऱ्या गुरुजनांचे व तिला प्रोत्साहन देणाऱ्या तिच्या आईवडिलांचे विशेष अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. अंजली कदम हिचे खेळातील प्रावीण्य पाहिल्यानंतर किरण बेदी यांची आठवण होते. भविष्यात ती याच तिच्या गुणवत्तेच्या जोरावर किरण बेदी यांच्यासारखे मोठे यश संपादन करेल असा विश्वास वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, खेळात सुद्धा आपण विशेष प्रावीण्य दाखवल्यास आपले भविष्य घडू शकते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे भालाफेक स्पर्धेत जगात अव्वल ठरलेला हरियाणातील मराठमोळा तरुण नीरज चोप्रा. व आपले भविष्य घडवावे ही विनंती व तुमच्या भावी वाटचालीस खूप शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.